नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या गोठ्याला वळण लावण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आज आपण बघणार आहोत. की गोठ्याला वळण लावायचं असेल तर वेळेचं महत्त्व खूप गरजेचं आहे, कारण जेवढा आपण गोठ्यावरती वेळेला महत्त्व देऊ तेवढंच आपला गोठा लवकर सक्सेस होईल, किंवा गोठ्यावरती जेवढा आपण वेळेचं महत्त्व गोठ्याला पटवून देऊ तेवढा आपला गोठा आपल्याला लवकर सक्सेस होऊ शकतो. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गोठा व्यवस्थापन म्हटलं की वेळेचं खूप महत्त्व आहे, कारण गोठा व्यवस्थापनामध्ये सकाळी आणि संध्याकाळी धाराचं नियोजन करत असताना बारा तासाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. काही शेतकरी मित्र या वेळाचं पालन न करत असल्यामुळं त्यांच्या गोठ्यावरती दुधाचं उत्पादन कमी होतं. काही शेतकरी सायंकाळी सहा वाजता दूध काढतात तर सकाळी सात ते आठपर्यंत दूध काढण्यासाठी ते प्रयत्न करतात, परंतु यामध्ये दोन तासाचं अंतर होतं. त्यामुळं होतं काय की एक टाईम दूध जास्त निघतं आणि एक टाईम दूध कमी निघतं. त्यासाठी वेळेचं महत्त्व गोठ्यावरती खूप आहे. तर आपल्याला वेळे वेळेमध्ये गोठ्यावरती चारा व्यवस्थापन करायचं आहे, पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे, ब्रीडिंगचं व्यवस्थापन करायचं आहे. आता आपण फीडिंगचं व्यवस्थापन बघितलं तर जनावरांना फक्त दोनच टाईम वैरण दिली पाहिजे, कारण वैरण देत असताना आपण दिवसभर जर त्यांना वैरण देत बसलो जुन्या परंपरेनुसार तर ते काय आपलं दुधाचं उत्पादन वाढणार नाही. जनावरांची जेवढी क्षमता असेल तेवढंच जनावर दूध देईल. आपण त्याला दिवसभर जरी वैरण टाकली तरी तो त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त दूध देणार नाही. त्यासाठी गोठ्यावरती लिमिट असणं गरजेचं आहे की सकाळी आणि सायंकाळी दोन टाईमच वैरण दिली पाहिजे. ते पण आपण दुधाच्या जनावराला आणि भाकड जनावरांना किती वैरण दिली पाहिजे हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. दुधाच्या जनावराला आपण एक वेगळ्या प्रकारचं खाद्य असो किंवा टी एम आर पद्धतीने चारा असो हे थोडा वेगळा दिला पाहिजे आणि गाभण जनावरांना थोडा वेगळ्या प्रकारची वैरण दिली पाहिजे. आणि जे जनावरं व्यायला झालेले आहेत त्यांच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं ट्रान्झिशन फीड तयार करणं गरजेचं असतं, कारण गोठा व्यवस्थापन करत असताना गोठ्याला जे फायदा देणाऱ्या गोष्टी आहेत या खूप महत्त्वाच्या आहेत. तसंच बघितलं तर आपण कालवड संगोपन असो किंवा पारडी संगोपन असो याच्यामध्ये सुद्धा वेळेचं महत्त्व खूप आहे, कारण कालवडीचं नियोजन करत असताना आपल्याला तिला वेळोवेळी जंतनाशक करणं गरजेचं असतं, कारण जंतनाशक ही अशी गोष्ट आहे की की कालवडीची वाढ ही वाढ ही झपाट्याने होऊ शकते किंवा ती लवकर वयामध्ये येऊन गाभण जाऊ शकते. त्यासाठी आपल्याला गोठ्यावरती वेळेचं नियोजन करायचं आहे की तिला वेळोवेळी जंतनाशक असो, दुधाचं नियोजन तिचं करत असताना तीन महिने तिला भरपूर दूध दिलं पाहिजे, कारण तीन महिन्यात जेवढी कालवडीची किंवा पारडीची वाढ होते त्याच्यानंतर होऊ शकत नाही. त्यासाठी होईल तेवढं पहिले तीन महिने आपल्या कालवडी किंवा पारड्यांना दुधाचं नियोजन करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.